आज जेजुरी पोलीस हद्दीमध्ये दौंडज हद्दीमध्ये कदम वस्ती ते एका घरामधून चोरी असं आम्हाला कळलं होतं. तर ते चोरीची जी गाडी आहे ही निरादिशेने जात असताना आम्ही आमच्या पोलिसांना कळवलं. रेल्वे फाटकी ती गाडी अडवली, त्यातला एक जण ताब्यात घेतला, दोघं जण पळून गेले. बाकी जण आता गावातल्या लोकांच्या मदतीने व आमचे पोलीस ड्रोनच्या सहाय्याने आम्ही सगळ्यांना ताब्यात घेतला आहे. अधिकची चौकशी करून काय आहे तो प्रकार सविस्तर सांगत आहोत.
तीन चोरटे चोरी करून अ, एक घर फोडून धोंडजमध्ये अ, निरेच्या दिशेने येत असताना थोपटेवाडी पिसुर्टी या रेल्वे गेटपाशी रेल्वे आल्यामुळं गेट लागल्यामुळं तिकडून आम्हाला साहेबांचा फोन आला की अशा असं घटना झालेली आहे. त्याबद्दल त्यामुळं आम्ही लगेच अ, गेटवरती जाऊन तात्काळ शंभर दोनशे पोरं घेऊन जाऊन त्या गाडीचा पाठलाग केला. तिकडून वाल्ल्याच्या सरांनी फोन केला, जगताप साहेबांनी. त्यानंतर परत मदने चव्हाण निरेवरून फोन आला. आम्ही शंभर दोनशे मुलं जाऊन आम्ही तिथं त्या गेटवरती पकडले त्यांना. एक जणाला पकडला, बाकी दोन जण रेल्वेच्या साईडनी पळून गेले. त्यामुळं त्यांना थोडा वेळ लागला पकडायला, पण ते पण ड्रॉन बोलवून आम्ही ड्रॉनच्या द्वाऱ्याने अ, त्यांना पकडण्यात आलं आहे. आता जेजूर पोलीस स्टेशनला नेलेलं आहे त्यांना. आमची एक विनंती आहे, असं झालं नाही पाहिजे. आणि अ, स- वाघचौरे सरांना एक अ, प्रशासनाचं खूप खूप अभिनंदन की त्यांनी तात्काळ येऊन अ, सर्व यंत्रणा हलवून त्यांनी लवकरात लवकर ताब्यात त्यांना घेतला आहे.